कोसगाव या गावात मंगळवार दिनांक 29 july रोजी रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी विशेष शिबिर पार पडले. न्याय आपल्या दारी, समाधान आपल्या हाती हा उपक्रम अंतर्गत येथे शिबिर घेण्यात आले. या शिबिरामध्ये कोसगावसह परिसरातील शेकडोच्या संख्येत महिलेने उपस्थिती देऊन या ठिकाणी विविध योजनेचा लाभ घेतला आणि आपल्या अडीअडचणी, समस्या शिबिरा ठिकाणी येऊन सोडवून घेतल्या. मोठ्या संख्येत या ठिकाणी शिबिरात महिलांची गर्दी झाली होती. सदर शिबिर मंगळवार दिनांक 29 july रोजी सायंकाळी 5 वाजेला संपन्न झाले. कोसगाव या गावात रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या पुढाकारातून मंगळवारी महिलांसाठी विशेष शिबिराचे आयोजन केले होते. दुपारी 2 वाजेला या शिबिराला सुरुवात झाली. या शिबिरामध्ये न्याय आपल्या दारी, समाधान आपल्या हाती या उपक्रमाअंतर्गत महिलांना जागेवरच त्यांच्या विविध अडचणी सोडवून त्यांना विविध योजनेचे लाभ देण्यात आले. प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, त्याचप्रमाणे नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे, मंडळ अधिकारी दीपक गवई, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष सागर कोळीसह विविध मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती होती. या शिबिरात कोसगावसह परिसरातील मोठ्या संख्येत महिलांनी उपस्थिती दिली होती व या महिलांनी आपल्या विविध अडीअडचणी, समस्या तसेच विविध प्रकारचे दाखले या ठिकाणी प्राप्त करून घेतले. महिलांसाठी आयोजित या शिबिराचे आयोजन जिल्हा परिषदच्या मराठी शाळेत करण्यात आले होते. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी मंडळाधिकारी दीपक गवईसह तलाठी सुचिता देशभरदार तसेच भाजपाचे ज्ञानेश्वर तायडेसह आदींनी परिश्रम घेतले. मोठ्या उत्साहात सदर शिबिर संपन्न झाले. नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या दोन जागा, कोऑर्डिनेटरच्या दोन जागा, क्लार्कच्या दोन जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ, इंग्लिशसह विविध विषयाच्या 18 जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर दोन जागा, क्रीडा शिक्षक तीन जागा, कम्प्युटर टीचर तीन जागा, तर इतर दोन जागा या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक 8 जून रोजी sakali 10 वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English Medium School, Krishnatara Nagar, Yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा.
आहे.
या ठिकाणी सर्व मान्यवरांचा आपण शब्दसुमनांनी स्वागत केलं आहे, परंतु येथील प्राथमिक शाळेतील शिक्षक यांचा आग्रह आहे की ते आदरणीय तहसीलदार मॅडम यांचा सत्कार.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे सरदार वल्लभभाई patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.